शहराच्या विकासात स्थानिक स्वराज्य संस्थांचा महत्त्वाचा वाटा असतो. त्या पार्श्वभूमीवर सध्या जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण एरंडोल शहरात आलो आहे. एरंडोल शहरात नागरिकांच्या भावी नगराध्यक्ष किंवा नगरसेवक यांच्याकडनं विकासाच्या दृष्टीने काय अपेक्षा आहे हे जाणून घेण्यासाठी हा कार्यक्रम असून जाणून घेऊया जनतेच्या मनातून काय आहे त्यांच्या अपेक्षा. दादा नमस्कार, तरुण भारत लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव?
जगदीश ठाकूर.
ठाकूर साहेब, येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एरंडोल शहराच्या विकासासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी काय विकास कामं केली पाहिजे किंवा काय पावलं उचलले पाहिजे असं असं आपल्याला वाटतं? हा, तर मी
सर्वात महत्वाचं म्हणजे या शहरामध्ये एक स्वच्छतेचं ऑडिट झालं पाहिजे.
बरोबर.
कारण या ठिकाणी विकास काम करत असताना सार्वजनिक उतारे असतील, सार्वजनिक संडास असतील, या निर्माण केल्या जातात, मात्र याचा मेंटेनन्स किंवा देखरेख हा विषय पुढे कायमस्वरूपी राहत नाही. सर्वात महत्त्वाचा तो आहे. त्याच्यानंतर या नगरपालिकेमध्ये आता जे अमृत योजनेचं काम चालू आहे त्या अमृत योजनेच्या नावाखाली संपूर्ण शहर खोदून ठेवलेलं आहे.
बरोबर,
तर ते खोदून ठेवल्यानंतर त्याचा रिकव्हरी किंवा रिपेअरिंगचं काम हे देखील नगरपालिकेचं आहे किंवा संबंधित ठेकेदाराचं आहे. हा कुठेही त्याच्यावर प्रकाश झोत टाकला जात नाहीये, ते काम झालेलं नाहीये. आणि विशेष करून ज्या प्रकल्पांवर ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्यांच्यावरती जो निधी खर्च केला पाहिजे त्याच्यापेक्षा जे वेगळे काम आहेत त्याच्यावर निधी जास्ती खर्च होतो.
म्हणजे गरजेच्या विषयांवर ते दुर्लक्ष प्रशासनाकडे करून केलं जातं, नको ते कामं प्राधान्याने केले जाते आणि महत्वाच्या कामाकडे दुर्लक्ष होतं असं आपलं म्हणणं आहे.
कारण की आता जे गव्हर्नमेंट आहे ते खूप मोठ्या प्रमाणात निधी देत आहे, म्हणजे भूतो न भविष्यती इतका निधी या गव्हर्नमेंटने दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या निधीचा फक्त सदुपयोग व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच तुमची जी अपेक्षा आहे ते योग्य आहे. शासनाकडनं, केंद्राकडनं किंवा राज्याकडनं तो निधी मिळतो स्थानिक स्वराज्य संस्थांना, त्याचा सदुपयोग झाला पाहिजे अशी रास्त अपेक्षा आपली आहे आणि ते नक्की योग्य आहे. आता आपलं नाव?
माझं नाव ज्ञानेश्वर वाणी.
वाणी साहेब, आपल्याला काय वाटतं येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी शहर विकासाच्या दृष्टीने काय पावलं उचलले पाहिजे?
येणाऱ्या लोकप्रतिनिधींकडे शहरवासियांचं एकच अपेक्षा आहे की शहरामध्ये नागरी वस्त्या ज्या प्रकारे विकसित होत आहेत आणि शहरामध्ये अंतर्गत जे रस्ते आहेत ते वाढत्या लोकसंख्येमुळे ते रस्ते मोकळे होणे फार महत्त्वाचे आहे.
म्हणजे अतिक्रमणाची समस्या या शहरात जाणवते असं आपल्याला.
फार मोठा गंभीर आजार आहे तो अतिक्रमणाचा. तो नगरपालिकेने स्वच्छ करावा आणि शहर मोकळं करावं. ज्या ज्या शहराचे रस्ते मोठे त्या शहराचा विकास.
नक्कीच अतिक्रमणाच्या प्रश्नावर देखील या नागरिकांनी लक्ष वेधलं आहे. शहरात अतिक्रमणाची समस्या गंभीर आहे आणि या समस्येकडे येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी प्रकर्षाने लक्ष द्यावे अशी मागणी या नागरिकांची आहे. दादा, आपलं नाव?
मी सुधीर महाजन.
सुधीरजी, आपल्याला काय वाटतं या आगामी निवडणुकीच्या निमित्ताने लोकप्रतिनिधींनी शहर विकासाच्या दृष्टीने काय पाऊल उचलले पाहिजे?
शहराकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि अ, स्वच्छता अभियान तर जोरात राबवलं गेलं पाहिजे. नियमित गटारींची साफसफाई झाली पाहिजे.
हे नियमित गटर म्हणजे आता शहरात स्वच्छता होतच नाही का सध्या?
आणि आता सध्या अजिबात स्वच्छता होत नाहीये. पाठपुरावा वारंवार करून देखील त्याकडे दखल घेतली जात नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट, हागणदारी मुक्ती जी मोदी साहेबांनी प्रभावीपणे राबवली होती त्याचे पुन्हा आता धज्ज्या उडायला लागलेली आहेत. पुन्हा लोक रस्त्यांवर बसायला लागलेले आहेत.
बरोबर.
अस्वच्छता वाढलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एरंडोल शहराला नियमित पाणी पुरवठा केला गेला पाहिजे, जो पाच सहा दिवसांनी होतो आणि त्या पाणी पुरवठ्याचं नियोजन कुठल्याही प्रकारचं नाही आहे. दोन दोन तीन तीन तास पाणी काही ठिकाणी सोडलं जातं, त्या पाण्याचा अपव्यय अपव्यय होतो. तर योग्य नियोजन पद्धतीने जर पाण्याचं नियोजन केलं आणि ठीक आहे, तुम्हाला रोजच्या रोज शक्य नसेल तर पाणी पुरवठा दोन दिवसाआड झाला आणि मुबलक झाला, व्यवस्थित झाला, पुरेसा झाला तरी ती जी समस्या आहे ती सॉल्व्ह होणार आहे.
नक्कीच पाण्याचाही प्रश्न या शहरात जाणवतो आहे. साधारण पाच दिवसाआड, पाच ते सहा दिवसाआड पाणी पुरवठा होतो. हा पाणी पुरवठा किमान दोन दिवस तरी झाला पाहिजे अशी रास्त अपेक्षा या नागरिकांची. इतरही नागरिकांसोबत त्यांच्याकडे जाणून घेऊया. नमस्कार दादा.
पंडित आबा सूर्यवंशी.
सुरोजी साहेब, येणाऱ्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आगामी लोकप्रतिनिधीकडून आपण काय अपेक्षा बाळगणार?
आमच्या धरणाची उंची वाढवायला पाहिजे. वही तर जे सहा दिवसांनी पाणी पुरवठा होतोय तो दोन दिवसांनी आज करायला पाहिजे, कारण ही समस्या खूप गंभीर आहे. आता ठीक आहे, पण पूर्वी पावसाळ्यात खूप त्रास, उन्हाळ्यात त्रास होतो.
उन्हाळ्यात पाऊस पाण्याची समस्या इथं बिकट होते, तर त्या दृष्टीने धरणाची उंची वाढली पाहिजे आपली अशी मागणी आहे.
आणि बऱ्याच लोकांना पाणी पुरवठ्याचं सहकार्य होईल, उपासमारी होणार नाही, कोणाला शेतवाल्यांनाही पाणी पुरवठा भरपूर होईल या निमित्ताने.
नक्कीच पाण्याचा प्रश्न हा गंभीर असतो, प्रत्येकाच्या जीवनाशी तो निगडित आहे. त्यामुळे हा प्रश्न प्राकर्षाने सोडवला गेला पाहिजे, लवकरात लवकर या समस्येवर मार्ग काढला पाहिजे अशी अपेक्षा या नागरिकांची आहे. इतरही काही नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. दादा, आपलं नाव?
प्रभाकर पाटील.
पाटील साहेब, आपल्याला काय वाटतं?
माझ्या सरांनी सांगितलं त्याप्रमाणे माझं तेच म्हणणं आहे, इथं पाण्याचं नियोजन अजिबात नाही. इथं इथं पाण्याचा साठा भरपूर आहे, धरण झालेलं आहे, धरण असून सुद्धा पाचव्या साड्या तिथे पाणी येतं आणि त्याचं ते वेळेवर येते. साडेआठला यायचं पाणी असेल ते साडे दुपारी तीनला येतं, चारला येतं आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला लाईन फुटली असं उत्तर दिलं जातं.
नियमित वेळ नाही. बरोबर.
सगळ्यात पाण्याचं नियोजन. दुसरं, नवीन वसाहतीमध्ये ड्रेनेजचा प्रॉब्लेम, ड्रेनेज नाही, रस्ते नाही आणि विस्तारीकरण फार होत आहे.
बरोबर.
लोक टॅक्सेशन देतात, भरपूर टॅक्सेशन एरंडोलला.
जे विस्तारित जे कॉलन्या आहेत तिथं विकास होत नाही असं म्हटलं,
कॉलनी आहे तिथं नाही, तिथं तिथं रस्त्याच्या बाबतीत अति आणि ड्रेनेज नाही विशेष.
ड्रेनेज नाही.
ड्रेनेज नसल्यामुळे आणि सफाईचा मुद्दा फार प्रकट आणि गहन आहे. साफसफाईच्या बाबतीत फारच कठीण समस्या आहे.
नक्कीच, आणि हा आरोग्याशी निगडीत प्रश्न असल्यामुळे स्वच्छतेवर ते प्रत्येक नागरिकांचा भर असला देत आहे आणि त्या प्रश्न तो प्रश्न प्रत्येकाच्या तोंडी आहे की स्वच्छतेचा प्रश्न हा लवकरात लवकर सुटला पाहिजे. दादा, आपलं नाव?
नमस्कार sir, D S Patil sir, Erandol.
Patil sir, आपल्याला काय वाटतं येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी काय विकास कामं केली पाहिजे?
येणारे लोकप्रतिनिधी आणि मागील तीन चार वर्षापासून जे प्रशासक आहे आमच्या ज्या नागरी वस वसाहती आहेत, मी वसाहतमध्येच राहतो, गावात बी राहायचो. वसाहतीमध्ये डुक्कर आणि कुत्रे यांचा फार मोठा आहे दोष आहे. हे जे आपले बुजुर्ग लोक आहेत, वयस्क झालेले, यांना काठी हातात घेतल्याशिवाय तिकडे जाता येत नाही.
जाता येत नाही.
आणि दुसरी गोष्ट, वसाहतीमध्ये नव्वद टक्के खंबे उभे आहेत, परंतु खंब्यांना लाईट नाही. प्रत्येक ठिकाणी चौरस्ते आहेत, त्रिरस्ते आहेत, पण एकाही ठिकाणी लाईट नाही. आज सुद्धा दाखवून देऊ आपण त्यांना, प्रशासनालाही आणि लोकप्रतिनिधींच्या काळात ही तीच गत होती.
म्हणजे शहरात पथदिव्याची समस्या देखील आहे, ती सुटली पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे.
हा, आणि रस्त्यांची रस्त्यांचे इतके हाल झाले दोन वर्षापासून. अक्षरशः आमच्या घराजवळ रेणुका नगर आणि दत्त कॉलनीच्या मध्यभागी कमरे एवढा खड्डा होता.
बरोबर.
मग तिथे आता तात्पुरते फक्त मुरुम टाकला, तो पाण्याने पुन्हा बसून जातो.
बरोबर.
दुसरं एक सांगायचं सर, आठवडे बाजार इथं भरतो.
बरोबर.
आठवडे बाजाराकरता शॉपिंग कॉम्प्लेक्स मोठं काही कोटी रुपये खर्च करून केले, ते चार वर्षापासून म्हणजे व्यवहारच पडले.
खाली पडले.
व्यवहारात पडलेला आहे.
तिथं बाजार भरला पाहिजे, त्याच्याकरता आठवडे बाजार करायला मांडलेले, पण तिथं बाजार भरला नाही.
आणि पथदिव्यांसाठी जे आहे ना, पथदिव्यांचं म्हणजे लोकांच्या तक्रारीची जी वाट पाहिली जाते तसं न करता सर्वेसाठी एक नगरपालिकेने माणूस ठेवला पाहिजे आणि त्याने महिन्यातून एकदा सर्वे करून कोणते पथदिवे बंद आहेत आणि कुठले सुरू आहेत याचा आढावा दिला पाहिजे.
महिन्यातून एकदा तरी सर्व.
नक्कीच तुमचा जो आपण सूचना म्हणूया की एक सजेशन आहे, खरंच योग्य आहे. प्रशासनाने तक्रारीची वाट न बघता स्वतःच ते प्रश्न सोडवले पाहिजे. त्यात नक्कीच आपण जे सांगतो ते योग्य आहे. सर नमस्कार, तरुण भारतमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव?
गोरख जगन्नाथ चौधरी.
गोरखजी, शहर विकासाच्या दृष्टीने येणाऱ्या या निवडणुकीच्या निमित्तानं भावी जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडनं आपल्या काय अपेक्षा आहे, काय विकास कामं शहरात झाली पाहिजे वगैरे?
अपक्ष असे एरंडोल नगरपालिकेमध्ये ज्या नवीन वसाहती आहेत, नवीन वसाहतींमध्ये आजही रस्ते गटारीसाठी लोकांना आंदोलनं उपोषणं करावं लागतात. आणि आमच्या शहरापासून फक्त दीड किलोमीटरवर मोठं धरण आहे, तरीही एरंडोल शहराला सहाव्या दिवशी पा पाणी येतं.
बरोबर
एक दिवस आड पाणी यायला पाहिजे.
बरोबर.
आणि आमची सर्वात मोठी मागणी आहे की एकोणीसशे तेरापासून आमच्या एम I D सीचा सर्वे झाला आहे. M I D सीसाठी हां जागा तीनशे एकर जमीन शासकीय उपलब्ध आहे, तिला भूसंपादन करायची गरज नाही आहे.
M I D चा सर्वे झालेला आहे. ओके ओके बरोबर.
आणि दोन हजार तेवीसमध्ये प्रस्ताव गेला आहे पूर्ण गटांच्या साडे पंधराशे एकर जमिनीचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला आहे, पण ते भिंजत भोकर पडलेलं आहे.
बरोबर. सर, हा इथला स्थानिक एम I D चा प्रश्न मार्गी लागावा अशी एक मागणी.
स्थानिक आम मार्गी लागावा आणि युवकांना हाताला काम इथं शेतीशिवाय काहीही नाही आहे, कोणता उद्योग नाही आहे.
बरोबर.
युवक आहार आहे याच्या आहारी जात आहे, नशाच्या व्यसनाच्या आहारी जात आहे युवक, त्यांच्या हातालाच काम नाही साहेब.
बरोबर, व्यसनाच्या आहारी जाते. बरोबर. हे रोजगाराचा प्रश्न या परिसरातला सुटला पाहिजे.
सर्व तयार आहे, मंत्रालयात आम्ही देऊन आलेलो आहे, सर्व आमदार जर प्रयत्न केलेत, कारण की आमदार पण शिवसेनेचे आहे आणि उद्योगमंत्री पण सेनेचे आहे.
बरोबर नक्कीच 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 हा जो प्रश्न आपण मांडताय खरंच एक महत्वाचा आहे.
हा.
शहराच्या विकासात ज्याप्रमाणे इतर सुविधांची गरज असते त्याचप्रमाणे रोजगार देखील तितकाच महत्वाचा असतो. रोजगार उपलब्ध झाला तर शहराच्या विकासाला चालना मिळते, हे तितकं खरं आहे. आणि हा प्रश्न देखील स्थानिक लोकप्रतिनिधी लक्षात घेऊन तो मार्गी लावला पाहिजे अशी मागणी या नागरिकांची आहे. नमस्कार दादा, आपला परिचय?
मी राजधर महाजन.
हा महाजन सर, शहर विकासाच्या दृष्टीने लोकप्रतिनिधींनी काय पावलं उचलली पाहिजे या निवडणुकीच्या निमित्तानं असं वाटतं?
राजधर महाजन. खरं बघायला गेलं तर लोकप्रतिनिधी कसा असावा? लोकप्रतिनिधी असा असावा की जो सर्वसामान्य जनतेचं काम करणारा असावा, नुसतं नावाला पाठी लावणारा नसावा.
बरोबर.
तिथं आम्ही आम्ही बघतोय की गेल्या चार पाच वर्षापासून प्रशासन आहे, त्याच्या अगोदरही जे गेलं नगरसेवक होते पण ते नुसतं नावाला होते. त्यांनी कुठलाही त्यांच्या हातात विकास कामं नाही केले किंवा काही नाही केलं. फक्त नुसतं गेलं की पाठी लागली तर मी नगरसेवक आहे म्हणून आहे. शासनाचा भरपूर निधी येतो पण तो निधी योग्य ठिकाणी तो खर्च करत नाही, होत नाहीये, होत नाहीये.
निधीचा योग्य वापर होत नाही असं म्हणत शहरामध्ये, असं एकंदरीत दिसतंय.
नुसतं नावाला फक्त पैसे आलेत पण खर्च कुठे करायचा किंवा काय करायचं त्याचे नियोजन नगरपालिकेकडे शून्य आहे. तर नगरपालिकेने येणारा जोही प्रतिनिधी असेल किंवा काही असेल तर योग्य येणारा पैसा जो येईल तो योग्य ठिकाणी खर्च व्हायला पाहिजे. नागरिकांसाठी मूलभूत सुविधा व्हायला पाहिजे. गेल्या आठवडे बाजाराचा प्रश्न गेल्या आठ दहा वर्षापासून प्रलंबित आहे. आठवडे बाजाराची जी जागा आहे ऑलरेडी आठवडे बाजाराची जागा सुद्धा त्यांनी शॉपिंग बांधल्या तिथे, पण जे आठवडे बाजाराची ऑलरेडी पूर्वजनांपासून जे आठवडे बाजार होता तिथं आठवडे बाजार भरत नाहीये.
बरोबर, भरत नाही.
लोकांना भर इकडे त्रास सहन करावा लागत आहे.
बरोबर, एक प्रकारे हा रहदारीला अडथळाही निर्माण होतो रस्त्यावरती.
लोक रहदारीला अडथळा आहे. जी आठवडे बाजाराची मूलभूत जागा आहे ती लोकांना तिथंच मिळायला पाहिजे आणि त्या जागेवर ज्या लोकांना गरज नाहीये त्या लोक अशा लोकांनी तिथं गाले घेऊन ठेवलेले आहेत.
हम्म. बरोबर
तर तो प्रश्न सुद्धा कुठेतरी शासनामार्फत किंवा आपल्या मार्फत कुठेतरी आवाज उठवला पाहिजे आणि त्या लोकांना ते मिळाला पाहिजे.
बरोबर. नक्कीच एकंदरीत या चर्चेतून असं दिसून आलं की शहरात पाण्याची समस्या असू द्या, रस्ते असो किंवा पथदिव्याची समस्या असो, या ज्या काही समस्या आहेत या येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी या प्रश्नाकडे लक्ष देऊन ते लवकरात लवकर सोडवलं पाहिजे. आठवडे बाजाराचाही प्रश्न आहे जो त्या बाजारासाठी एक प्रशासनाने एक जागा सुनियोजित निश्चित केलेली आहे, परंतु त्याचं काम पूर्ण झालंय पण आठवडे बाजार अजूनही तिथं स्थलांतरित झालेला नाही, तर तोही या ठिकाणी स्थलांतरित होऊन नवीन नियोजित जागेत हा आठवडे बाजार सुरू व्हावा अशी देखील मागणी या नागरिकांची आहे. या सर्व मागणीचा विचार करता येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी या मागण्या त्वरित सोडाव्या आणि अशी रास्त अपेक्षा या एरंडोलकरांची आहे. धन्यवाद.